सातारा जिल्ह्यातील आजच्या ठळक बातम्या. सातारा जिल्ह्यातील सेट्रीज संस्थेच्या सदस्यांनी पुणे येथील विभागीय वन कार्यालयात उपस्थित राहून सह्याद्री देवराईचे अध्यक्ष सुप्रसिद्ध अभिनेते सयाजी शिंदे यांची भेट घेऊन सेट्रीज संस्थेच्या कामाची माहिती दिली. महाशिवरात्रीनिमित्त सातारा शहरातील शंभू महादेवाच्या मंदिरात पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी घेतले सपत्नीक शंभू महादेवाचे दर्शन. जागतिक महिला दिनानिमित्त आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते सातारा तालुक्यातील शेंद्रे येथे हिरकणी पुरस्काराचे करण्यात आले वितरण. कराड तालुक्यातील उंब्रज येथील कृष्णा नदीच्या तीरावर महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त नदीपात्र व घाटावर 2100 दिवे प्रज्वलित करण्यात आले. तसेच मंदिर परिसरात 12 ज्योतिर्लिंगाची फुलांनी सजावट करून प्रतिकृती तयार करण्यात आली. खटाव तालुक्यातील कुळकजाई येथे अवैधरित्या सुरू असलेल्या जुगार व्यवसायावर दहिवडी पोलिसांचा छापा. जुगाराचे साहित्य मुद्देमाल केला जप्त व 2 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला. वाई तालुक्यातील धोम डाव्या कालव्यातून येणारे पाणी बंद केल्याने दक्षिण भागातील शेतकऱ्यांचा धोम पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांना घेराव. पिण्याच्या पाण्यासंदर्भात महिलांचा माण तालुक्यातील मार्डी येथे ग्रामपंचायत कार्यालयावर हंडा मोर्चा. प्रांताधिकारी व तहसीलदार मोर्चास्थळी दाखल. रिंगरोड फलटण येथील ज्वेलर्सच्या दुकानातून 18,000 रुपयाच्या सोन्याच्या रिंगा हातचलाखीने महिलेने नेल्या चोरून. अज्ञात महिलेविरोधात फलटण शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फलटण शहरातील विकास कामासाठी राज्य शासनाच्या वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 20 कोटी रुपयाचा निधी मंजूर. फलटण तालुक्याचे आमदार दीपक चव्हाण यांनी दिली माहिती. महाबळेश्वर तालुक्यातील पाचगणी नगरपालिकेच्या 7.5 कोटीच्या कामांचा करण्यात आला शुभारंभ. भारतात महिला सर्व क्षेत्रात अग्रेसर याचा सार्थ अभिमान, दिवाणी न्यायाधीश बी. ए. पाटील यांचे प्रतिपादन. कोरेगाव वकील संघातर्फे महिला दिन करण्यात आला साजरा. सातारा शहरातील मंगळवार पेठेत चोरी प्रकरणी एकावर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल.
सातारा शहरातील गोडवली येथून 3000 रुपये किमतीची सायकल चोरट्यांनी केली लंपास. सातारा शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. सातारा शहरातील कोटेश्वर मंदिर येथे महाशिवरात्रीनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. अनेक भक्तांनी केले रक्तदान. महिला दिनानिमित्त वाई तालुक्यातील पाचवड येथे निर्भया पथक व महिला सक्षमीकरण पथक यांच्या संरक्षण परीक्षण शिबिराचे आयोजन. पाटण कार्वे चौकीजवळ झालेल्या अपघातात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू. धोम धरणाचे पाणी कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूरपर्यंत जाण्यासाठी शेतकऱ्यांनी सहकार्य करावे, धोम धरण पाणी बचाव संघर्ष समितीचे आवाहन. खंडणी मागितल्याप्रकरणी सातारा शहर पोलिसांनी एका व्यक्तीस फलटण येथून केली अटक. सातारा शहरात मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात महाशिवरात्र करण्यात आली साजरी. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते होणार कोयना जलपर्यटन केंद्राचे उद्घाटन. जागतिक महिला दिनानिमित्त सातारा तालुक्यातील शेंद्रे येथील स्वर्गीय श्रीमंत छत्रपती अभयसिंहराजे भोसले सांस्कृतिक हॉल येथे होम मिनिस्टर कार्यक्रम करण्यात आला साजरा. आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी माता भगिनींना महिला दिनाच्या दिल्या शुभेच्छा. जावली तालुक्यातील महाते खुर्द येथे 9 कोटी 69 लाख रुपये निधीतून विविध 50 विकास कामाचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले उद्घाटन. केंद्र सरकारची आयुष्यमान भारत कार्ड व ई श्रम कार्ड भारतातील सर्वप्रथम प्रयोग. सातारा जिल्हा कारागृहामध्ये कैद्यांसाठी या दोन्ही कार्डचे उद्घाटन अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता यांच्या हस्ते करण्यात आले. सातारा शहराचा कायापालट करून दाखवणार. जुना RTO चौक रस्ता, गणेश कॉलनी व अजिंक्य कॉलनी उद्यानाचे भूमिपूजन आमदार शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी आमदार शिवेंद्रराजे भोसले यांचे प्रतिपादन. कास व शाहूपूर योजनेतील उपलब्ध पाणीसाठ्याचे योग्य नियोजन करण्यासाठी सातारा नगरपालिकेने दोन्ही योजनेच्या पाणीपुरवठ्यात कपातीचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाची अंमलबजावणी रविवार दिनांक 10 मार्चपासून केली जाणार आहे. सातारा शहरात 2 महिन्यापासून सुरू असलेला पाणी कपातीचा निर्णय प्रशासनाने रद्द केला असून आता नवीन वेळापत्रकानुसार प्रत्येक पेठेचा पाणी पुरवठा आठवड्यातून एक दिवस बंद ठेवणार असल्याची माहिती सातारा नगरपालिकेकडून देण्यात आली. महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी समजल्या जाणाऱ्या कोयना धरणात 62 TMC पाणीसाठा शिल्लक असून सांगली जिल्ह्यातील सिंचनासाठी पायथा वीजगृहातून 2100 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर 15 दिवसानंतर आपत्कालीन द्वारामधील पाणी सोडणे बंद करण्यात आले आहे. कोरेगाव तालुक्यातील तळीये येथील ओमकार चव्हाण यांची राष्ट्रवादी युवक काँग्रेस कोरेगाव तालुका अध्यक्षपदी विधान परिषद सभापती आमदार श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर यांनी केली जाहीर निवड. सातारा नगरपालिका प्रशासकीय सभेत 248 विषयांना प्रशासकीय मंजुरी देण्यात आली. मुख्याधिकारी अभिजित बापट यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या सभेत 248 विषयांना मंजुरी देण्यात आली. कराड तालुक्यातील मलकापूर नगर परिषदेस माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नामुळे 9 कोटी 59 लाख रुपयाचा निधी मंजूर. कराड दक्षिण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मनोहर शिंदे यांनी दिली माहिती. कराड तालुक्यातील 22 क्रशरचा खाणपट्टा संपलेला असूनही खाण सुरू ठेवल्याप्रकरणी तहसीलदार, मंडल अधिकारी, तलाठी यांच्या पथकाने 22 अनधिकृत क्रशर सील केले. सातारा शहरातील शाहूनगरमध्ये बंद घराला अचानक लागली आग. आगीत संसारोपयोगी साहित्य जळून खाक. अग्निशामक दलाने आग आणली आटोक्यात.